नमस्कार, माहिती दर्शक पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज बघत आहोत पंढरपुरातील म्हणजेच चातुर्मास समाप्तीनंतर कार्तिक वारी होती. कार्तिक वारीनंतर द्वादशीला जे तुळशी विवाह होतं ते तुळशी विवाहाचा संपूर्ण सोहळा अतिशय सुंदर प्रकारे झालेला आपण बघत आहोत. ते म्हणजे विठ्ठल गोशाळेतील पंढरपूरपासून जवळ असणारे विठ्ठल गोशाळा म्हणजे गोपाळपूरमध्ये बालयोगी महाराजांच्या संस्थेत ही विठ्ठल गोशाळा आहे. या विठ्ठल गोशाळेतील संपूर्ण आपण तुलसी विवाहाचे पूजन, आरती व सर्वच काही बघत आहोत. तर बघा मग किती भक्तिमय आणि आनंददायी वातावरण, टाळ घोषाच्या जयघोषात आणि सुंदर असं सर्व काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. बघा पुढे व्हिडिओ. रामकृष्ण हरी.
तो लांब.
हो
दीपं समर्पयामि, रक्षां धारयामि, देवाधिपतये नारायणाधिपतये ॐ शरणागमगणपति भवामहे कविकावीनां जय ॐ यज्ञेन यज्ञमाय देवानाय।